शाकीरभाईनं इकडे येऊन आपल्या बैलांची नावं आणि आपलं स्वतःचं नाव आणि घरच्यांचं नाव आसमानवर नेलं. आज बघा शाकीरभाईंची आज आपण 2 मिनटं मुलाखत घेणार आहोत त्यांची. बघा नक्की काय कसे नियोजन केलं. दादा नमस्कार.
नमस्कार.
शाकीरभाई, खरोखरच वडगाव मैदानापासून जी तुम्ही इकडे चर्चेत आहे आणि खरोखरच ज्या दोन बैलांनी तुमचं नाव अखंड महाराष्ट्रात केलं, अनेक बैल तुम्ही उजेडात आणली, काय सांगशील?
हो. हा. आता तिन्ही पण बैल टॉपलाच पळत होते त्याच्या अगोदर पण, आणि तीन फेऱ्याचा बरेच दिवसांना डोक्यात होता, एक नंबरात आपल्याला खेळायचं आहे तिकडं. चर्चा म्हणजे ही चर्चा लई दिवसानं अशी करायची होती, पण आलं त्याचं एक जुळून चर्चा पण लई कमी वेळात झाली आपली.
असं तुम्ही ह्या क्षेत्रात किती किती दिवस झालं यात हा स्टार्टिंगला भागात येऊन तुम्ही बसता, किती दिवस झाले?
याच्या अगोदर पण आलतो, पण तेव्हा नव्हती एवढी चर्चा, कारण पैरेची त्याची जुळत नव्हतं. एक बैल किती पळणार असू दे, आपल्या पायरी होत नव्हती, कारण ती घरची गाडी पळाली, त्याच्यामुळं नावलंच लवकर वरती आला आपलं.
पण असा विचार केला होता की एवढ्या कमी काळात मी एवढ्या उंचावर जाण्या एवढी एवढी मोठी मला बैलाला पेहरे भेटतील म्हणून?
नाही, एवढे नव्हतं स्वप्नात, पण कारण बैल पळाली त्याच्यामुळं सगळेच येते.
शाकीरभाई, जेव्हा सम्राट आणि आपला राजा पळाला वडगावच्या मैदानात, खरोखर त्या दोन्ही बैलांनी एक नंबर केला.
हो.
तोपर्यंत जे आपले दुसरे बैल चर्चेत नव्हते किंवा तुम्ही आणली पण नव्हती.
नव्हते आणले.
काय?
कारण याच्या दोघर पण सम्राट एकदा दोनदा आणला होता, पण मग पैरे तसे झाले नाही. दोन चार जणांना फोन केले ते, पण समजा बैल इकडं आणा बा पळा, काही बऱ्याच एक दोन मैदानात आलता बैल, शेमीला थोड्यावरून घासाघासीत पडला होता, मग काही पैरे नव्हते झाले तरी बी.
आज खरोखर मथुरची पण इच्छा होती पळायची, पण मथुर तुम सगळ्यांची इच्छा होती की मथुर आणि राजा पळावा, ती पण जोडी पाहिली असं दोनदा जोडी पाहिली, खरोखर तुफानी स्पीड लागलं होतं त्या जोडीला.
हो. हो, दोनदा पळाली, दोनदा फायनलला राहिली गाडी.
पुन्हा तुम्ही आपल्या कासेगावच्या हिंद केसरी, पहिल्या हिंद केसरीमध्ये तुम्ही चिमण्या केला.
हो, चिमण्या.
चिमण्याला चिमण्यानं पण एक नंबर केला शंभूवर. काय सांगते मग, कसं डिसिजन केलं की चिमण्याला आपण आता नेऊया म्हणून?
हो हो. चिमण्याचा त्याच्या अगोदर आम्ही सम्राटमध्ये पळाला होता आमच्या भागात नाशिककडं, तिकडं पण त्यानं एक नंबर केलता. मग दुसरा मैदान आपल्या शंभू बरोबर पळाला, त्याच्यात पण नंबर केलता, आणि आपल्या देवामध्ये पळाला होता, त्याच्यात पण होता बैल.
तेव्हा ती जोडी सम्राट आणि राजा जोडी पाहिली आणि दोनदा एक नंबर केला वडगावात.
हो.
आणि खरोखर त्या जोडीला किती मागणी आली होती?
मागणी भरपूर आलती, पण आपल्याला द्यायची नव्हती. हा.
पण तुमचा त्या भागात व्यवसाय चालू आहे, म्हणजे खरोखर तुम्ही चांगली वासरू तयार करतायसा.
हो.
नेमकं लय माणसांचे विचार की वासर कशी तयार करतायसा तुम्ही आणि कुणाला काय कळत नाही. जेव्हा येईल परवाशी सोन्या 50-50 मध्ये बी तुमचं एक वासरू आलं होतं 13 महिन्याचं, त्यानं असं वाटत नव्हतं की ती वासरू पळल म्हणून, पण सेमीला त्यानं खरोखरच कडनं जी तुफानी स्पीड दाखवलं आणि फायनल पात्र झाला.
हो हो.
तेव्हा तुम्ही तिथं त्या मैदानामध्ये नव्हता, पण चर्चा तुमची चालली होती.
हो हो.
काय सांगते त्या वासराबद्दल?
कारण आपण वासरू घ्यायच्या टायमालाच चांगले पाहूनच घेतो आणि जे पळणारे तेच आपल्या दावणीला <clears throat> राहते. आणि असे तसे कसले नंदी आणत नाही आपण इकडं, जे पळाला तेच आणतो.
पुन्हा तुमची एक आज पुन्हा तुमची एक खरेदी विक्री पण तुम्ही जो चिमण्या बैल तुम्ही दिला पण तो तुमच्या दावणीला आहे. आणि खरं पण काय सांगशील आज चिमण्याचं कसं डिसिजन केलं चिमण्या द्यायचा आहे म्हणून?
हो, आपल्या दावणी. चिमण्या द्यायचा असं चिमण्या बी नव्हता द्यायचा, पण शेठ म्हणे बैल कायम तुमच्याच पशी राहणार, मग त्या हिशोबानं नियोजन केलं होतं द्यायचं. आणि बैल असं देईल म्हणून आजूक बी शेठ आपल्याला असं येऊ देत नाही, आपला म्हणूनच आहे बैल.
म्हणजे याला म्हणजे आज पण प्रत्येक वेळी तुमची ड्रायव्हिंग, आज तुमची ड्रायव्हिंग बघण्यासाठी खूप खूप तुम्हाला मागणी पण आहे, आमच्या गाडीवर बसा, आमच्या गाडीवर बसा.
हो हो.
पण तुम्ही तुफानी गाडीवर लास्ट तुमचा जो टाप आहे पाक बैलाच्या अंगावर पडताच आहे, काय क्षण असतो हो दादा तो?
हो. आता क्षण प्रत्येक जणाला जे बी ड्रायव्हर असला कोणत्या गाडीवर त्याला जिकाची अपेक्षा राहतेच आणि आपल्याला पण अपेक्षा राहतेच, गाडी फायनलला राहायला पाहिजे गुलाबात.
पण काय काय वेळी तुम्ही जो निकाल घेतला ना, तुम्ही पाक बैलाच्या अंगावर पडून असं वाटतं की तुम्ही बैलाला पूर्ण ढकलून निकाल घेतलाय, असं किती वेळा तर आपलं काही झाले ते व्हिडिओ.
हा. आता जोश राहतोच गाडी आणायच टायमाला, गाडी लागायलाच पाहिजे, फुल ताकदीनं गाडी आणतो आपण, तसं काही नाही.
आज शाकीर भाई आणि खरोखरच आज जी चर्चा होती की सगळीकडे उठलं की ह्या मैदानामध्ये आपला देव बकासूर आणि चिमण्या पळणार आहे, कशात कशात थांबले?
हो. काय नाही, आता होईन एक दिवस लवकरच पायर होणार आहे, कारण हीच गाडी पळणार होती त्याच्यामुळं काही ते नियोजन झालं नाही. लवकरच पळताना दिसणार तुम्हाला.
नक्की अडतंय कुठं पण.
हो. आडत काही नाही, आता बऱ्याच जणांची कमेंट ते येते मथुर सोबत आणि बकासूर सोबत लवकरच पळताना दिसणार चिमण्या तुम्हाला. ह्याच मैदानात दोन्ही नंदीपेक्षा एका नंदीत पळताना दिसणार होता, पण ह्योच आमचा पायरा ही गाडी पळाली होती, कारण सगळ्याच म्हणणं होतं हीच गाडी राहू द्या, त्या हिशोबाने हीच राहू दिली.
आणि ही गाडी पळती पण साईची आणि त्या दिवशी ह्याचं आपलं मैदान होतं कारखान्या पासलं, तेव्हा एक नंबर केला.
ही पळती पण गाडी. हा. हो, तेव्हा बी जेव्हा जेव्हा गाडी पळाली तेव्हा तेव्हा काहीतरी इतिहासच गाडीला गाडी.
काय सांगायला, म्हणजे तुमच्याच भागातलंच बैल आहे,
हा, आपल्याच भागातला बैल आहे, कारण याच्या दोघर बी साई तिकडं चांगला पळत होता तीन फेऱ्यात.
काय सांगाल?
दादा, माळशिरसमध्ये बैल पोळायचं मैदान होतं आणि तेव्हा कडनं गाडी होती, नेमकं तिथं काय झालं होतं, गाडी तुमची फॉल झाली तिथं?
हा. <clears throat> तिथं काय नाही, थोडं पुढं पब्लिकचं नियोजन नव्हतं लागेल, म्हणजे थोडी पब्लिक समोर होती, त्यामुळं गाडी फॉल झाली थोड्यावर, पुढंच पळत होती.
गाडी पुढेच पळत होती आपली. आता थोडक्यात म्हणजे एका सेकंदाच्या अंतरावर गाडी आपली फॉल झाली.
काही आमच्या माणसाची चुकी आहे, जर तिथं पब्लिक थोडी साईडला केली असती 100% तिथं गाडी फायनलला होती आपली.
आज आज आपण आज खरोखर जे दिलदार, मला जे दिलदार राजा माणूस आहेत, आज चाचांकडे जाऊया. चाचाने खरोखर म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये शांत जी बैल जी आणण्याचं काम, खरोखर नेण्याचं काम, माणसांनी सांभाळायचं काम, हे सगळं मित्रांनो त्यांच्या हातात असते. का तर शाकीरभाई म्हणजे खरोखर त्यांच्यातलं एक त्यांनी जे कसं आहेत शाकीरबाईला समजून सांगतात की बघूया त्यांच्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं असतं की आज शाकीरबाईला काय सांगता तुम्ही की आज मैदान कसं हँडल करायचं आहे?
आता त्याला थोडं समजून सांगितलं, जरा व्यवस्थित आण गाडी, आपलं चुकतं थोडंफार ते. त्या हिशोबानं त्याने आज सुधारलंही मोठा केलं.
जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटत का आपला शाकीरभाई एवढ्या उंचावर आहे आणि आपला खरोखर एवढ्या महाराष्ट्रात आपलं नाव करेल?
आणि हिंद केसरी
नव्हतं असं, पण बा काही देवाची साथ आहे, बैलांनी भरपूर साथ दिली.
का तर हिंद केसरी नावाव नागणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि खरोखर त्यानं अख्ख्या महाराष्ट्रात त्यानं आपलं नाव रोशन केलं आणि आपलं नाव हिंद केसरी किताब मिळवला. जेव्हा चुकी होईल त्याला काय समजून सांगता की?
नाही, सांगता तर समजा बा इथं चुकू राहिला तू, मग ते पण मान्य करतो चूक चुकू राहिला.
म्हणजे कुठं गाडी कमी मारतोय, कुठं जास्त मारतोय, कुठं मारले पाहिजे, म्हणजे सगळं तुम्ही आज आमच्या व्हिडिओ किंवा ड्रोन मध्ये सगळं तुम्हाला कळतंय.
त्याला समजा सांगाच काही काम पडत नाही, लई बायचानच चुकत होते. तसं काही सांगायचं त्याला समजा कामच नाही काही, सगळी माहिती आहे त्याला आपल्या घरच्या बैलाची.
आज वर्षा बैलाचे आज सर्व तुमचं कुटुंब इकडं आहे.
हो.
म्हणजे इकडं आल्या किती दिवसांनी तुम्ही आता किती दिवस झाले तुम्ही इकडं आलाय?
तर आज पाचवा दिवस आहे.
पाचवा दिवस आहे. म्हणजे घरचे फोन करतात काय?
हा, मग घरचे भरपूर बोर झाले, उठले सुटले इकडं, सुटले सुटले इकडं, चालू सारखे.
मग तिकडं सगळं घरात नुसती बैलगाडी शर्यत बघत असणार.
हा.
आज आपला शाकीरभाई खाली निघालाय, आज चाचा खाली निघाल्यात, आज बघा हे निघाले.
सगळे लाईव्ह बघतो सगळं गाव.
सगळे लाईव्ह.
हो.
मित्रांनो, म्हणजे
घरचेच नाही, गाव बी येड्या ते सगळं गाव पण बघत लाईव्ह.
आज जेव्हा काशीगावात हिंद केसरी चिमण्या झाला होता तेव्हा जल्लोष काय चालला होता गावात?
हो. जल्लोष म्हणजे लय आनंद झालता, एकदम भारी वाटत होतं सगळ्यांना बा हिंद केसरी ओरिजिनल झालो आपण.
ओरिजिनल.
हो.
आज खरोखर म्हणजे आज जेव्हा शाकीरभाई आज जेव्हा समजा टॉपचं आज हिंद केसरी आपल्या भागात टॉपचे मैदान असते ते, मग येताना विचार करत असतो काय आज पेडगावच्या मैदानामध्ये तुम्ही आला, सगळी बैल नवीन नवीन तुम्ही बैल चेहरा, म्हणजे कसं विचार करता की अचानक तुम्ही नवीन बैल आणतायसा?
नाही नाही, अचानक म्हणजे नवीन नाही आणतोय, तिकडं समजा पळणारे जे नंबरात पळाली गाडी तेच बैल आणतो इकडं समजा.
आज आज शाकीरभाईकडे, शाकीरभाई खरोखर तुमचा आभार मानला पाहिजे. म्हणजे कुणाला तुम्ही मागं सर म्हणत नाही किंवा आज आमच्यासारखे असू दे किंवा युट्यूबर असू दे किंवा बैल फॅन लोक असू दे,
हो.
हो.
म्हणजे चिमण्यापाशी जाऊ नका म्हणत नाही किंवा काय नाही, म्हणजे कसं म्हणजे कशी माणसं तुम्हाला सहकार्य करतात?
कारण आपण आता आहे चर्चेत तर तो माणसं येणारच आपल्यापाशी आणि त्याला पण आपण दोन शब्द प्रेमानंच बोलायला पाहिजे. त्याच्यामुळंच काही तर त्याचा बी आपल्याला आशीर्वाद आहे म्हणून आपण एवढ्या वरती आहे.
आज मध्ये तुम्हाला असं येतं की आज मागच्या वेळी एक मला वाटतं एक 6 महिन्यापूर्वी जेव्हा तुमची सम्राट राजे गाडी पळत होती आणि जेव्हा तुम्ही मला असं पहिरं मागत होता तेव्हा तुम्हाला काय काय तुम्ही बोललेलं मागच्या बाईटमध्ये धमक्या येत होत्या, म्हणजे तुम्हाला इकडे पळून देणार नाही काय नाही, कसं हँडल केलं ते?
हो. आता काय नाही, आता राहत आहे करता जर सगळे पाचशे फूट सारखे राहत नाही.
म्हणजे काय येत होते नेमकं म्हणजे?
मग त्याला आपण आपण समजून सांगितलं, ते गोष्टी जागेवरच राहिले, तिथं काही नाही.
म्हणजे तुम्हाला विकण्याची मागणी पण येत होती, तुम्ही आम्हाला बैल द्या, विकत द्या, तुम्हाला ही करून द्या, म्हणजे काय चाललं त्याविषयी?
हो हो. कारण आपण बी त्याला समजून सांगितलं, आपल्याला बैलगाडी क्षेत्र टिकवून ठेवायचं आहे, याच्यात काही वादविवाद घालायचं नाही. बैलगाडी क्षेत्रात दोन शब्द तुम्ही आपल्याला प्रेमान बोला, एक मैदान सोडू आपण, 10 मैदान देऊ तुम्हाला बैल.